नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे sandwich style rava dosa. म्हणजे आपण जसं सँडविच बनवतो ना, तर त्या प्रकारे मी आज रवा डोसा बनवून दाखवणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि काही टिप्स पण आहेत, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे काय करायचे, सगळ्यात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. आता तुम्ही तुमच्या घरातील कुठलंही भांडं घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही हे माप घेऊ शकता. आता मी टिप्स बोललं तर टिप्स या दोन आहेत की आपल्याला 1 चम्मच गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि 1 चम्मच बेसन टाकून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ आणि बेसन का टाकायचं आहे, तर आपण जेव्हा तांदळाचा डोसा बनवतो त्यामध्ये तर आपण थोडीशी चण्याची डाळ तर भिजत घालतच असतो, तर त्याने आपल्याला आपल्या डोशाला ना रंग आणि टेस्ट खूप छान येते. त्यामुळे आता इथं आपल्याला काय करायचं आहे, 1 चम्मच बेसन टाकून घ्यायचं आहे. त्याने रंग आणि टेस्ट दोन्ही छान येईल आणि गव्हाचं पीठ का टाकायचं 1 चम्मच, तर त्याने बाइंडिंग छान येईल. तर आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला 1 मिनटासाठी वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि याच्यामध्ये 1 कप दही टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ताकही टाकू शकता. तर इथे दही टाकल्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि जेव्हा तुम्हाला कधी डोसा खावायचा वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच पटकन बनवून खाऊ शकता रवा डोसा. तर आपल्याला तांदळाचा डोसा बनवायला म्हणजे आज ते तांदूळ भिजत ठेवा, वाटून ठेवा, परत रात्री त्याला रात्रभर तसंच ठेवा आंबवण्यासाठी, नंतर दुसऱ्या दिवशी डोसा बनवून खाऊ शकतो आपण. पण आपल्याला जर लगेच खायचा असेल तर आपण असा रवा डोसा पटकन बनवून खाऊ शकतो. अगदी 15 मिनिटात बनणारी रेसिपी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी आणि हे मिश्रण जोपर्यंत आपण रेस्टसाठी ठेवू तोपर्यंत आपण ह्या भाज्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोडंसं पत्ता कोबी, थोडं गाजर, थोडा कांदा, टमाटर कापून घेतलं आणि कोथिंबीर. आणि इथे मी ही चटणी करून घेतली. या चटणीमध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण, थोडंसं दही 2 चम्मच आणि मीठ एवढंच वाटून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आता इथे तोपर्यंत हे मिश्रण पण फुगलेलं आहे, म्हणजे आपण जे दही घातलं होतं ना याच्यामध्ये, त्या दह्यामध्ये हा रवा छान मुरलेला आहे. आणि आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना, म्हणजे आपण डोशाला कसं बॅटर बनवतो तसं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि याला फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ना गाठी नाही झाल्या पाहिजे, तर आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे, याला फेटून घ्यायचं आहे.
रेसिपी पूर्ण बघा, हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथे मिश्रण फेटत घ्यायचं, आता हे छान फेटायचं आहे, हलकं मिश्रण करायचं आहे आपल्याला. आणि याच्यात आता चिमूटभर खायचा सोडा टाकून घेतला आहे मी आणि थोडंसं एक चमच पाणी त्या सोड्यावर टाकलं आहे आणि परत याला फेटून घेतलं आहे. आता याला बबल्स यायला चालू झालेले आहेत, तर थोडंसं पाणी कमी वाटत आहे मला, म्हणून मी थोडंसं परत पाणी टाकून घेतलं आहे. आता याला परत छान फेटायचं आहे. किती स्मूथ बेटर झालं आहे बघू शकता तुम्ही, फुगलेलं आहे बेटर, रवा डोस्याचं बेटर बघू शकता. या प्रकारे टेक्स्चर आपल्याला पाहिजे आहे. आता इथे गॅसवर मी तवा ठेवला आहे, तव्यावर थोडं पाणी शिंपडायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. कारण पाणी का शिंपडायचं आहे तर रवा बोलतो सॉरी, तवा जास्त गरम झाला असेल ना तर हा डोसा ना जळू शकतो आहे खाली लगेच टाकल्या टाकल्या, म्हणून थोडंसं ना काय करायचं आहे, वरतून पाणी शिंपडायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं तवा थंडा होतो. आता काय करायचं आहे आपल्याला, एक पळी बेटर घ्यायचं आहे. तव्यावर आधी थोडंसं मी तेलही टाकलं होतं, तर एक पळी बेटर घ्यायचं आहे आणि तव्यावर असं टाकून घ्यायचं आणि याला पसरवायचं आहे, स्प्रेड करायचं आहे सगळीकडं. जेवढा पातळ होईल तेवढा डोसा बनवून घ्यायचा आहे. आता थोडंसं याला वाफवू द्यायचं आहे डोशाला, वरतून थोडं तेल टाकून नंतर आपल्याला याला चटणी सॉस टाकून घ्यायचा आहे. आता मी बोललो होतं ना की सँडविच स्टाईल डोसा बनवत आहे मी, तर आपण सँडविच ब्रेडचं बनवतो, आपण ब्रेडला चटणी वगैरे लावून भाज्या वगैरे टाकून असं आपण सँडविच बनवतो. तर त्या प्रकारे मी हा आज रवा डोसा बनवून दाखवत आहे. खूप छान चविष्ट हेल्दी रवा डोसा होणार आहे हा. आता याच्यावर ना मी जी चटणी वाटून घेतली ना हिरव्या मिरचीची आणि कोथिंबीरची, ती टाकून घ्यायची आहे. तर तिखट किती पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही ना चटणी वाटताना मिरच्या टाकू शकता. आणि मी सगळीकडे चटणी एक चम्मच आणि एक चम्मच सॉस लावून घेतला आहे आणि पसरवून घेतला आहे. आता याच्यावर आपल्याला ह्या कापलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत, गाजर, पत्ताकोबी, टोमॅटो, कांदा आणि थोडीशी काकडी पण घेतली आहे मी, कारण सँडविचमध्ये पण काकडी असतेच ना, तर काकडी पण घेतली मी आणि कोथिंबीर. आता वरतून थोडं आपल्याला चीज खिसून टाकायचं आहे. आता तुम्हाला हा रवा हा हेल्दी खायचा असेल तर तुम्हाला चीज नसेल खायचा तर तुम्ही चीज स्किप पण करू शकता, चीज नाही टाकलं तरी चालेल. आता मी इथे जास्त काय चीज नाही टाकणार आहे, मी थोडं थोडंच चीज टाकणार आहे. आणि तुम्ही जे कांदा टमाटर ह्या भाज्या पण कापून टाकल्या आहेत ना, तर तुम्ही हे किसून पण टाकू शकता किंवा मी थोडं थोडं टाकलं तुम्ही जास्तही टाकू शकता. आता हे छान याला 1-2 मिनटासाठी तव्यावर गरम होऊ द्यायचं आहे सर्व आणि नंतर असं पलटी करायचं. इथं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाहीतर रवा डोसा जळू शकतोय. बघू शकता किती छान झालेला आहे आणि कुरकुरीत झाला आहे. तुम्हाला हा मसाला वगैरे नसेल टाकायचा तर तुम्ही असाही खाऊ शकता, डायरेक्ट डोसा बनवून चटणीसोबत. आता मी एक बनवलेला आहे, दुसरा पण तुम्हाला मी बनवून दाखवते. आता दुसरं पण मी तसंच केलं आहे. तव्यावर पहिले पाणी टाकून घेतलं, नंतर पुसून घेतलं, परत थोडंसं तेल टाकलं आहे आणि नंतर एक पळी बेटर टाकून याला पसरवून घेत आहे. तुम्ही मोठा पण डोसा बनवू शकताय, जेवढा तवा असेल तेवढा पण. आता मी पसरून घेतलं, याला परत थोडंसं वाफू द्यायचं आहे डोशाला या, आणि याच्यावर परत तसंच टाकायचं आहे चटणी, सॉस आणि आपण ज्या कापून घेतल्या भाज्या त्या थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि मी जे 1 चम्मच बेसन आणि 1 चम्मच गव्हाचं पीठ टाकलं आहे ना, त्यामुळे हा रवा डोसा अजून छान कुरकुरीत होतो आणि डोशाला बाइंडिंग पण छान येते. म्हणजे आपण जेव्हा तव्यावर टाकतो ना तो तुटत नाही आणि चिपकतही नाही. तर खास टिप्स त्याच आहेत दोन, 1 चम्मच 1 चम्मच बेसन आणि 1 चम्मच गव्हाचं पीठ. आता तुम्हाला जर जास्त रवा घ्यायचा असेल तर त्यानुसार तुम्ही जास्त घेऊ शकता, म्हणजे 1-2 कप घेऊ शकता आणि त्यानुसार दही पण घेऊ शकता. मी 1 कप रव्याला 1 कप दही घेतले. तुम्हाला जर 2 कप रवा घ्यायचा असेल तर तुम्हाला 2 कप दही घ्यावा लागेल. आता हा पण मी रवा डोसा असंच करून घेतला, याच्यावर पण थोडंसं मी तेल टाकलं आहे आणि थोडंसं वाफू दिला आहे. खूप टेस्टी झाला आहे रवा डोसा, sandwich style rava dosa. तर नक्कीच अशा प्रकारे रवा डोसा ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता याला पण असंच आपण गोल गोल करून घेऊ. हा थोडासा जास्त भाजला गेलेला आहे, तुम्हाला जर याच्यापेक्षा कमी भाजायचा असेल त्यानुसार तुम्ही भाजू शकता. किती छान दिसत आहे आणि कोणाला विश्वासही होणार नाही घरामध्ये जर दिला खायला सगळ्यांना तर कोणीच बोलणार नाही की रवा डोसा आहे. तर माझी ही रव्या डोशाची रेसिपी रेडी झालेली आहे. तुम्हाला मी आता याला कट करून दाखवते. तुम्हाला असा डायरेक्टही खाऊ शकता, असाच घेऊन किंवा कट करूनही खाऊ शकता. आता याला चटणी वगैरे सर्व लावलेली आहे, तर तुम्हाला चटणीसोबत खायचं असेल तर चटणीसोबत खाऊ शकता किंवा डायरेक्ट असाही खाऊ शकता. तर तुम्हाला कट करून दाखवत आहे मी. खूप कुरकुरीत झालेला आहे हा डोसा, खूप छान झाला आहे.
मी जेवढं मिश्रण घेतलं होतं का त्या मिश्रणामध्ये 6 डोसे बनवून रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही जास्त मिश्रण, जास्त रवा घ्या आणि दही घ्या आणि अशा प्रकारे डोसे बनवू शकता. आता माझी ही रवा डोशाची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.